देवयानी मधला गाजलेला शर्ट संग्राम, देवयानी मधलं गाजलेलं वाक्य तुमच्यासाठी करेक्ट. या सात एक एक दोन वर्षात गाजलेला मराठी सिनेमा चूक, दुनियादारी लय भारी. आणि या सात आठ महिन्यात गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा सुलतान, करेक्ट. त्याच्यानंतर ट्यूब लाईट. आणि या सात आठ महिन्यात गाजलेला मराठी सिनेमा सैराट, त्याच्यातलं सगळ्यात फोकसचं गाणं झिंगाट, करेक्ट. आणि ह्या आठवड्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं करेक्ट, सोनू तुझा माझ्यावर भरोसा, बस हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. आता आता जोरात उत्तर द्यायचं, घाबरायचं नाही. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? जोरात बोला, बरोबर आहे? त्याला गरज आहे का मोबाईलची? मग त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप, करेक्ट. मग आपल्या घरात एकच माणूस नालायक आहे आपला. चला, अडीच तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, बरोबर आहे? मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई. मग आपल्या घरात दोनच माणसं मूर्ख आहेत, आई आणि बाप. आणि आता सगळ्यांना ऐकू जाईल एवढ्या जोरात सांगायचं, पोरानं तुमच्या आयुष्याचं वाटोळं तुमच्या आईबाप सोडून दुसरं कोणी केलं, बस. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या चार गुरुवारचा प्रसाद आहे. वाट लागली वाट, गवळण चालली पाण्याला.